नमस्कार, मी सीमाताई नांदेडकर. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
Audio Jungle. Audio Jungle.
तर आजचा ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा. तर काम वगैरे सगळं झालं. आज आहे शनिवार, उद्या रविवार. तर 2 दिवस मला रविवारी आणि शनिवारी 12 वाजता कामाला बोलवले आणि पाणी 2 दिवस येणार नाही सांगितले. तर जर टंकीमध्ये जर वरी पाणी असन तर उद्या सकाळी सोडतात थोडंफार पाणी. तर आता थोडं टोपं वगैरे भरून ठेवले, एक्स्ट्रा पाणी पण भरून ठेवले. आता बघू आज रात्री येते की नाही पाणी, उद्या सकाळी येते की नाही पाणी. तर चला कामाला जाते आता. 12 वाजता बोलले तर लवकर आवरते आणि जाते. जेवण वगैरे झालं आमचं. आशिष दिव्याला पण जेवण दिले आणि मी पण जेवण करून घेतले. तर आता कामाला जाते आणि तिकडून येऊन नंतर मग रात्रीच्या जेवणाची तयारी करते. चला बघा पाणी कसं भरून ठेवले. इकडं भात टाकलं शिजायला, सकाळच्याला खायला आम्हाला डाळ आहे. आणि इथं पण भरून ठेवले, हे पियायसाठी ठेवले भरून. इथं पण भरून ठेवले बघा. म्हणजे हे पियायसाठी नाही आहे, हे जर मोहरीमध्ये जर पाणी रिकामं झालं बकेटातलं तर त्यासाठी हे आहे. तर हे असं भरून ठेवले आणि पियायचंही आहे म्हणून झाकून ठेवले त्याला. आणि मोहरीमध्ये बकेटातलं संपलं तर ते टाकायला. तर कामाला जायला निघाले, रिक्षामध्ये बसले. रिक्षामध्ये बसल्याच्या बाद विचार आला मला की नेमकं आज भाभी मला जेवायला काय बनवायला लावणार, कारण नेहमी मी पहिलं पण कामाला जायचे तर हेच विचार करायचे की आज जेवायला काय बनवायला लावणार मला, जर अवघड रेसिपी असन तर कशी बनवणार आणि त्यांची स्वतःची जे परंपरामध्ये जे त्यांनी खातात ती मला येते की नाही हे मला विचार करून टेन्शन यायचं. म्हणजे हर एक दिवशी मला एक टास्क राहायचं की ही नवीन रेसिपी बनवायचीच कशीही करून. तर कामावर मी बसले आणि विचार करतच गेले आणि मला थोडंसं, कारण ते आहेत बंगाली, बंगालीचं जेवण मला येत नाही. मी नेहमी सिंधी, मारवाडी, गुजराती, अजून जैन लोकांच्या इथं मी काम केलेली आहे. तर हे नवीनच आहे मला. बंगाली भाभीच्या घरी मी जेवण बनवायला लागले. तर इथं आल्याबरोबर भाभीने मला सांगितलं तर आज मला बनवायचं आहे पनीर चीज पराठा, अंडा कढी, अजून सलाड आणि नारळ चटणी. तर एवढं बनवायचं होतं. आज शनिवार होता म्हणून भाजी ते काय जास्त मी म्हणजे 2 भाज्या असतात, भात नाही तर चपाती असती, सलाड असते, अजून अंडं वगैरे उकडून ठेवायचं असते. तर रोज असं असते. तर आज मी पनीर पराठा बनवले आणि अंडा कढी, अजून सलाड आणि चटणी बनवले, बस एवढंच बनवले. आणि अंडा कढी मी माझ्या तरीक्यानंच बनवली, त्यांना आवडली खूप. अजून पराठे बनवले 8 आणि त्याचं मिश्रण वगैरे बनवायला थोडं टाईम लागते. त्याचा मसाला जे बनवायचा असते ना ते हे मला पहिल्यापासून येते हे करायला सगळं, कारण मी सिंधी, गुजराती, मारवाडी जैन लोकांच्या घरी मी केलेली आहे स्वयंपाक, पण जे बंगालीच्या इथं मी नेमकं त्यांचं जेवण खूप अलग असते, तर मला त्यांची रेसिपी येत नाही. तरी पण मी माझ्या स्टाईलनं मी बनवायला लागले. भाभीने एकदा पण नाही बोलले की आमच्या स्टाईलनं बनव म्हणून स्वयंपाक, कारण माझ्याच आवडीनं आतापर्यंत मी स्वयंपाक करत आले भाभीच्या इथं. तर आज शनिवार होता म्हणून अंडा बनवले, अंडा कढी बनवले आणि चीज पराठा बनवले, पनीर पराठा. उद्या अलग बनणार आहे. उद्याचं पण रेसिपी मी तुम्हाला दाखवन काय बनवले काय नाही. तर भाभीच्या इथं बनवले आणि भाभीच्या इथं काही माणसं पण आले होते AC बसविण्यासाठी, कारण भाभी नवीनच शिफ्ट झालेले आहेत इथं. तर AC वगैरे बसविण्यासाठी म्हणून मी जास्त शूट वगैरे काही केले नाही आहे. आणि मोबाईल ठेवायलासुद्धा मला जागा नाही आहे. भाभीच्या इथं स्टँड घेऊन जाईन. भाभीने मला बोलली होती की स्टँड देणार, पण त्यांचा स्टँड आहे ना खूप मोठा आहे, तर किचनमध्ये तेवढी जागा नाही आहे ठेवायला स्टँड. तर मी म्हणलं नको भाभी, म्हणलं हे छोटंवालं, मग त्यांनी किचनच्या ओट्यावर बसणार तेवढं स्टँड पाहिजे मला, ते मोठं काय करायचं म्हणलं, जागा नसती आधीच किचनमध्ये. तर मी ते नाही घेतलं भाभीचं, नाहीतर भाभीनं मला स्टँड दिलं होतं, पण ते नको म्हणले मी त्यांना. तर रेसिपी वगैरे मग त्यांनी जेवण वगैरे मी बनवलं सगळं आणि किचन वगैरे साफ करून दिले त्यांना. मग त्यांनी एक्स्ट्रा काम करून देते मी भाभीला, कारण भाभीचा स्वभाव खूप चांगला आहे. त्यांनी मला शूट करायला दिलेत ब्लॉग, हीच खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. कारण मला मग त्यांनी माझं जे धावपळ आहे त्याच्यामध्ये मी काम करू, घरातलं काम करू की व्हिडिओ करू, हे मला जास्त माझं डोक्याला टेन्शन असते की मला कामाकडं बी लक्ष द्यायचं आहे, घराकडं लक्ष द्यायचं आहे आणि माझ्या यूट्यूबकडं पण मला लक्ष द्यायचं आहे. तर ते महत्त्वाचं आहे की आपण सगळं करून आपण यूट्यूब पण करू शकता. तर मला भाभीचं खूप स्वभाव आवडला, म्हणून मला एक्स्ट्रा काम करून द्यायला काही हरकत नाही, कारण मला व्हिडिओ करायला परवानगी दिली बिचारीनी. आणि कधी पण मला म्हणतानी काही पण असो रेसिपी तुम्ही बिंदास दाखव, आणि मला खायला पियाला पण देतात तिथं कामावर गेल्याच्या बाद, जसं चहा झालं, बिस्किट झालं, केक झालं, स्नॅक झालं, काही पण असू द्या, मला म्हणतात पहिले दीदी आप खाना खा लो, कुछ भी खा लो, बाद में आप खाना बनाना स्टार्ट करो, असं मला त्यांनी बोलतात. मग त्यांनी काय ओळख बघा ना, 2-3 दिवसच झाली आणि ते लोकं एवढं जीव लावतात, किती मस्त ना. म्हणतानी खूपच छान, एकदम फ्रेंडली असं ती भाभी माझ्यासोबत राहते. आणि ते मला विचारपूस बी करतात की रेसिपी तुम्ही कशी बनवता, इतक्या छान छान रेसिपी बनवता, खूप चव असते तुमच्या जेवणाला, हे पण असं मला तिने बोलतात. आणि मला खूप छान वाटते की ते लोकं माझी तारीफ करतात, माझ्या जेवणाची तारीफ करतात ते, तर छान वाटते मला. भाभी हीच भाभी नाही आहे, मी भरपूर जागी काम केलं आहे, ते सुद्धा मला बोलायचे की तू खूप छान काम करतेस म्हणून, मग त्यांनी जेवण वगैरे बनवतेस आणि स्वच्छ पण हायजेनिक पण, म्हणताना मी हात वगैरे स्वच्छ, भाजीपाला पण, टमाटर वगैरे, कांदासुद्धा मी धुते असं करून. तर मला निर्मळच जेवण बनवू वाटते, असं नाही की आपण नाही खात म्हणून आपण कसं पण जेवण बनवायचं, हे मला नाही आवडत. आपण जे घरी बनवतात सेम मी तिथं पण तसेच धुवून वगैरे सगळं स्वच्छ जेवण बनवते मी.
हे कारण कसं असते, स्वच्छ राहिलं तरच माणसाला जेवण करू वाटते, नाही तर नाही. चला, आता घरी निघले जायला आणि मला सामान पण घेऊन जायचं आहे. तर मी इथंच ब्लॉग खतम करते आता. तर काळजी घ्या, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, बाय.